Hello guys, welcome back to my channel. तर मी तुम्हाला सांगितलेलं की आमच्या घराच्या मागं अशी काही जागा आहे, तर याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे म्हणून. सो आज पाणी सुटलेलं आणि जेव्हा पाणी सुटतं, म्हणजे प्यायचं पाणी सुटतं, त्यावेळी आम्ही या मागं सगळ्या झाडांना पाणी वगैरे देतो. सो म्हटलं झाडांना पाणी देता देता मस्त व्हिडिओज बनवून टाकावा. तर चला सुरू करूया व्हिडिओला. इथून घराच्या बॅक साईडला आलं की एवढी अशी जागा आहे. तुम्हाला हा खांब दिसला असेल, इथं ही लाईन दिसली असेल खांबाची, हे इथंपर्यंत जागा आहे आणि इथं थोडासा असा भाजीपाला वगैरे केला आहे. सो तर चला तुम्हाला मी दाखवते काय काय आहे ते. इथे बघा, सगळ्यात आधी इथे एक आम्ही पाण्याचं कनेक्शन घेतलं आहे आणि त्याला अशी पाईप लावल्या, ज्या पाईपीनं इथं सगळीकडे पाणी वगैरे देतो. नदीचं पाणी आहे इथं बॅक साईडला, इथं मोटर आहे, त्या मोटरीनं पाणी येतं आणि इथं मागं कनेक्शन करून घेतले. इथे 5 आंब्याची झाडं आहेत. इथे एक आहे, चिन्या दिसतोय ना तिथं, तिथे एक आहे, इकडे एक आहे तिसरं झाड, हे चौथं झाड आणि हे पाचवं झाड. यावर्षी आंब्याच्या झाडाला खूप असा मोहर पण आलेला आहे. एकदम झाड बघा किती छोटं आहे, पण असं मोहर लक्कडला आहे त्याला. पूर्ण सगळ्या झाडांना भरपूर असा मोहर आलेला आहे. इथे बघा, इथे छोटीशी अशी सरी आहे, म्हणजे जी अशी लाईन असते त्याच्यात आपण लावतो, सरी आहे. इथे ही दोडक्याची वेल आहे आणि त्याला आता फुलंसुद्धा सुटत आहेत. इथं कोथिंबीर आणि मेथी टाकलेलं जे अजूनही उगवून नाही आलेलं आहे, म्हणजे खूप दिवस झालं लावलेलं मम्मीनं, पण उगवूनच नाही आलं. आता इथे पुढे बघा, अरे वा, इथे बघा छोटंसं आंबासुद्धा लागला आहे. बघा केवढा मोठा झाला आहे. पहिलाच आंबा दिसतोय मला हा, म्हणजे झाडांना. इकडे अजून तर काय लागलेलं नाही आहे, पण इथे थोडासा मोहर ना हा करपला आहे असा थोडासा, म्हणजे काय झाले नेमकं नाही माहिती. इथे बघा सावलीत कसा निवांत येऊन बसलाय. सकाळपासून गायब होता, दूध प्यायला तेवढंच आला आणि परत गायब झाला. आणि मला बघितल्यावर कुठून उडी मारून आला कोणास ठाऊक. सावलीत निवांत बसलाय. आता इथं या लाईनमध्ये ना पप्पांनी काही भेंडीची झाडं लावली आहेत आणि एकदम ह्या शेवटच्या लाईनमध्ये काही गवारीची झाडंसुद्धा लावली आहेत. इथं या लाईनमध्ये गवारीची झाडं आहेत, तिथं भेंडीची झाडं आहेत, वांग्याची सुद्धा इथं झाडं लावले. थोडंसं असं हे तणकाट उगवून आले, जे क्लिनिंग करायचं चालू आहे. मम्मीनं थोडंफार काल इकडचं सगळं क्लिनिंग केलं आहे, अजून हे सगळं क्लिनिंग करायचं आहे. आणि इथं काही फळांची झाडे पण आहेत आंबा सोडून.
इथं बघा, हे एक लिंबूचं झाड आहे आणि इथं एक सीताफळाचं झाड आहे, जे थोडंसं काटछाट करून घेतलं आहे, जेणेकरून ते थोडंसं मोठं होईल म्हणून. आणखीन एक लिंबूचं झाड आहे इथं आणि इथं काही फुलं झाडं पण आहेत. इथे बघा, इथे एक गुलाबाचं झाड आहे, जे माझ्या लग्नाच्या वेळी, म्हणजे आपण जे गारवा एकमेकांना पाठवतो ना, त्यावेळी हे आलेलं टिंगडं. ओके, तर इथे एक सदाफुलीचं झाड आहे, जे आम्ही परवाच लावलं इथं. हे बघा, 2 दिवसापूर्वी लावलेलं आणि त्याला छोटंसं एक फूल पण आले उगवून. 2 का 3च दिवस झाले फक्त हे झाड लावून, त्याला लगे आज फूलसुद्धा लागले. इथे एक दुसरं कलमी झाड आहे, ह्याचं गुलाबाचं, जे आता थोडंसं सुकलं आहे. आणि इथं जास्वंदाची झाडं पण आहेत, एक 2-3 आहेत अशी जास्वंदाची. फुलांची झाडं लावायला पुढं इतकी जागा नाही आहे, म्हणून बॅक साईडलाच मम्मीने इथे सगळं हे असं लावलेलं आहे. इथं एक कोरफडीचं पण झाड आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं एक कोरफडसुद्धा लावली आहे. एकदम छोटं इतकंसं होतं ना त्यावेळी लावलेलं, ते आता इतकं उगवून आले साईडला. आणि आता ही अशी वेल येते ना, वेल वाढत चाललं तिकडं. आता इथं त्या काठ्या आणून ठेवल्यात, त्या काठ्या रोवायच्या आणि त्याला बांधून ठेवायचं, जेणेकरून हे असं काहीसं बनतं. हे आहे घेवड्याचं आहे झाड, खरं तर बघू शकता घेवडे पण लागले त्याला. हे बघा, परवाच मम्मीने बुट्टी भरून घेवडं तोडल्या, लकडतात घेवड्याला. हे असं मंडप म्हणतात त्याला, हे असं घालायला लागतं. अशा त्याला फांद्या येतात, फांद्या येऊन असं बहरतंय, हे वेल असते. इथे एक सागवानाचं मोठंसं झाड आहे. इथला हा थोडासा मोकळा परिसर आहे, जिथे आमचं चिन्ह आहे बघा, तिथं बसून काय करतो काय माहिती, दिवसभर इथं फिरत असतोय. तर असा हा आमचा बॅक साईडचा एरिया आहे. इथं आता थोडंसं लावले, पण अजून तिकडे अजून काही लावायचं आहे. पण नेमकं म्हणजे ह्याच्या अगोदर ना पप्पांनी कांदे लावलेले, कांद्याची पात लावलेली, त्यावेळी पूर्ण एक सरी खूप चांगली उगवून आलेली, कांद्याची पात भरपूर आलेली उगवून. असं सारखं काही ना काहीतरी इथं लावत असतात. तिथूनच तोडून मम्मी मोस्टली घरात भाज्या वगैरे करत असते. आणि ना संध्याकाळचं ही माझी फेवरेट जागा आहे. संध्याकाळी मी इथं बसते आणि मस्त संध्याकाळचा व्ह्यू इथं एन्जॉय करते. ही माझी फेवरेट जागा आहे, इथं कायम मी बसलेली असते. आणि ॲज युजल आमचा चिन्या आता मला फक्त बघतोय तो, मी इथं नेमकं काय करते ते म्हणून.
चला आता आपण थोडंसं झाडांना पाणी देऊया. इथं मी हे ऑन केलं, इथून कनेक्शन वगैरे आहे. पूर्ण आता ही सरी भरली ना, परत इथे इथे इथं पाणी देऊन मग या सगळ्या आंब्यांच्या झाडांना पाणी देणार. तिकडं कोपऱ्यात एक नारळाचं सुद्धा झाड लावले बरं का. आत्ता आता ते मोठं व्हायला लागले, तिथं कोपऱ्यात आहे. मोठं झालं की मस्त नारळसुद्धा मिळणार. आणि विशेष म्हणजे ना ह्याला पाण्याशिवाय दुसरं काहीच देत नाही, औषध वगैरे कोणतंच मारत नाही आम्ही, काहीच नाही करत. मम्मी थोडंसं मीठ वगैरे टाकते नारळाच्या झाडामध्ये, त्यानं म्हणजे झाडं चांगल्या प्रकारे वाढतात म्हणतात असं. मोठं मीठ तेवढं टाकते, बाकी काही नाही, फक्त पाणी दिलं जातं ह्याला, दुसरं कोणतंही. विदाऊट केमिकलची फ्रेश ताजी ताज्या भाज्या मिळतात इथं. म्हणजे आपली अशी जागा असली ना काहीही करता येते, म्हणजे फक्त अशी जागा पाहिजे. भाजीपाल्यांना आता पाणी देऊन झालेलं आहे. आता सगळ्या आंब्यांच्या झाडांना पाणी द्यायचं आहे. इथून सुरुवात केली आहे. अजून अशी 5 आंब्याची झाडं आहेत, नारळाचं झाड आहे, त्या सगळ्यांना पाणी दिलं की माझं काम संपलं. हा असा थोडासा मोहर असा करपायला लागला आहे आणि ना खूप असं गळून पडतोय खाली. जर याचं काही सोल्युशन तुमच्याकडे असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.